आज सकाळच्या पाटील पेट्रोल पंपासमोरील अपघातानंतर बदलापूरमधील दुसरा अपघात समोर आलाय. बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणात रिक्षा फिरतात. यातील काही रिक्षाचालक गर्दीचा परिसर, समोरील येणाऱ्या गाड्यांची पर्वा न करता आपल्या मर्जीनं गाडी चालवताना दिसून येतात. यामुळेच असे अपघात घडतात. आज साडेबाराच्या आसपास बॅरेज रोड डीमार्ट येथे एक रिक्षा प्रवासी घेऊन डीमार्टमधून बाहेर पडली. त्याच वेळेस समोरील येणारा रिक्षाचालक वेगात येऊन या रिक्षाला त्यानं हूल दिली. यामुळे प्रवासी असणाऱ्या रिक्षा चालकांना आपली गाडी अपघात होऊ नये यासाठी बाजूला फिरवली असता ती गाडी थेट पलटी झाली व त्यासोबतच बाजूला असलेल्या खड्ड्यात कोसळली. सदर रिक्षामधील प्रवासी देखील जखमी झाले आहेत. या अपघाताविषयी अधिक माहिती रिक्षामधील प्रवाशांनी दिली आहे.
तुम्ही होते का रिक्षा?
रिक्षाने ठोकला, रिक्षाने ठोकला.
नाही नाही.
इकडे रिक्षा येत होती, डी मार्ट सामान आणलेलं मी. इकडे रिक्षा आली, पण क्रॉसिंग काय होतं नाही झालं.
मग चुकी कोणाची, याची का?
मला काय, मी मागे पण सामान घेऊन मागे बसलो.
चुकी कोणाची आहे?
ते समोर रिक्षावाला आला भेटले.
रिक्षावाल्याची चुकी आहे का?
तो गेला ना तिकडून लगेच क्रॉस. हा पडला आणि तो निघून गेला.
म्हणजे याने ठोकली ना, तो निघून गेला.
तुमचं नाव काय पूर्ण?
व्हिडिओ का काढता?
सांगा तर खरं.
माझं नाव रवींद्र तिकडे.
राहिले कुठे? बॅरेज रोड.
ते बदलापूर गावला.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही?
तुम्हाला नाही काय प्रॉब्लेम नाही ना?
लागले पायाला इथे.
जास्त लागले का तुम्हाला?
हो, लागले पडल्यामुळे.
रिक्षावाला कुठे गेला?
अरे दवाखान्यात नेले.
गेलं त्याला.
वो हड्डी पूरा फटेला इधर उसका न.
या घटनेसंदर्भातील माहिती ज्ञान महाराणा व विनय धिवरे यांनी दिली.
पूरा इसमें गए ना, वो गटर में गए ना.
लागलं नाही ना तुम्हाला काही?
लागले, लाग पायाला इथे लागले.
बापरे.
आतमध्ये लागलेलं. मी आता धुवून काढलं, सर्व भरलं होतं, तर मी पाणी दिलं ना.
क्रेन क्रेन मागवावी लागेल.
फास्ट येत होता आणि इकडली रिक्षा येत होती, ते अडकून तिकडे झालं. हो, मला लागलं इकडे इकडे लागलं.
कशी पडली दादा?
हो, जाय जाय जाय.
तुम्ही होते का गाडीमध्ये?
हो हो.
कसं पडला?
काय माहित, तो मी मागच्या तिथून ते सामान घेऊन ना.
म्हणजे ओव्हर स्पीड होतं का काही?
बहुतेक.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.